प्रयत्न करत असतो आणि त्यावेळेस त्याला असं समजतं की मी जग तर बदलू शकत नाही, पण मी माझं राज्य नक्कीच बदलणार. तो राज्य बदलण्यासाठीही प्रयत्न करतो, पण त्यावेळेस त्याच्या असं लक्षात येतं की मी माझं राज्यही बदलू शकत नाही, मी माझा जिल्हा नक्कीच बदलणार. आणि मग तो अहोरात्र प्रयत्न करतो की माझा जिल्हा कसा बदलला पाहिजे, पण त्यावेळेस त्याच्या असंही लक्षात येतं की मी माझा जिल्हाही बदलू शकत नाही. त्यावेळेस असा ठरवतो की मी माझा तालुका बदलणार आणि तालुका बदलण्यासाठीही तो व्यक्ती अहोरात्र प्रयत्न करतो, पण त्यावेळेसही त्याच्या असं लक्षात येतं की मी माझा तालुकाही बदलू शकत नाही. मग तो व्यक्ती म्हणतो, मी बसल्या बसल्या माझं गाव तर नक्कीच बदलू शकतो, पण त्यावेळेसही त्याच्या असं लक्षात येतं की मी माझं गावही बदलू शकत नाही. मग तो व्यक्ती म्हणतो, मी माझं राज्य बदलला नाही, माझा देश बदलला नाही, माझा जिल्हा बदलला नाही, माझा तालुकाही बदलला नाही, माझं गावही बदललं नाही, पण माझ्या गावातली जी गल्ली आहे माझी, ती मात्र मी नक्कीच बदलतो. मग तो व्यक्ती त्याची गल्ली बदलण्यासाठी प्रयत्न करतो, पण तो व्यक्ती त्याच्यामध्येही अपयशी ठरतो. त्यावेळेस त्याच्या असं लक्षात येतं की मला दुसऱ्यांना बदलायची गरज नाही, तर ते आधी मला स्वतःला बदलावं लागेल. माझं एवढंच पालकांना आणि विद्यार्थ्यांना म्हणणं आहे की तुम्ही थोडं आपल्या विद्यार्थ्यांसाठी बदला आणि विद्यार्थ्यांना हे सांगणं आहे की तुम्ही तुमच्या पालकांसाठी बदला. जे पालकांचं स्वप्न पूर्ण झालेलं नसतं, असे पालक तुमच्या थ्रू तुमचं पालकांचं स्वप्न कसं पूर्ण होईल यासाठी तुमच्यावर मेहनत घेत असते. त्या पालकांच्या मेहनतीचं तुम्ही विद्यार्थी सगळे मिळून त्या पालकांना यश करू.
बहती हवाओं के जैसे है इरादे, उड़ते परिंदों से सीखी है जो।